नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज माझ्या घरी काय आहे? तर आज माझ्या घरी आहे सत्यनारायण महापूजा. तर आज माझ्या घरी सत्यनारायण महापूजा असल्यामुळे मी तुम्हाला सर्वांना इन्व्हाइट करत आहे ह्या व्हिडिओ थ्रू. तर माझ्या घरी सत्यनारायण महापूजाची पूजा 7 दिवस असणार आहे. तर माझ्या इथे तुम्ही पूजेला नक्की या. तर चला आपण पहिलं अगोदर उंबरठा वगैरे छान मस्त लेपन करून घेऊया. घरात फरची वगैरे सगळं साफ स्वच्छ करून झालेलं आहे, अंघोळ देखील झालेली आहे. मस्त साडी घातलेली आहे मी अशी छान, आणि साडी घालून मी पूर्ण पुरणाचा स्वयंपाक बनवणार आहे. तर इथे बघा मस्त मी उंबरठा लेपन करून घेते. उंबरठा लेपन आपण असं काही सणवार काही आपल्या इथं ओकेजन असेल ना, म्हणजे धार्मिक गोष्टींचे काही वार त्योहार, तर उंबरठा लेपन करावं, खूप छान असतं ते. आपला उंबरा कधी पण असा स्वच्छ आणि सुशोभित असावा, म्हणजे दारात लक्ष्मी आली तर त्या लक्ष्मीला आपल्या घरात येऊ वाटलं पाहिजे. तर बघा इथे किती छान उंबरठा आपला सुशोभित झालेला आहे. ते स्टिकर मी परमनंटली चिटकवलेलं आहे रांगोळीचं, रोज रांगोळी काढायला जमली नाही तर. इथे बघा लगेच ते झाल्यावर नैवेद्यासाठी खीर बनवली मी देवीच्या, कारण की आज आहे शुक्रवार आणि श्रावण महिन्यातला दुसरा शुक्रवार आहे आणि वरद लक्ष्मीचं
इथे बघू शकता मला पूजेसाठी काय हवं आहे, तर मी ते सगळं एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. इथे आहे पंचामृत, तूप, हे देवाचं नैवेद्य आहे खीर, आणि इथे आहे तुळशीपत्र, हे गजरे देखील आलेत आणि हे फुलं पण आले आहेत. आमचे फुलवाले काका आहे, रोज गजरा देतात, त्यांच्याकडून घेतले मी हे. आणि याच्यामध्ये आपल्याला एक आहे अजून मध, तर हे बघा इथे मी मध घेते, मध. आता मी छान अशी पूजा करून घेते.
चला तर मग इथं आपली सर्व पूजेची तयारी झाली आहे आणि मस्त अशी पूजा देखील झाली आहे. घरात धूप दीपांचा मस्त असा सुवास दरवळला आहे. खूप एनर्जेटिक आणि पॉझिटिव्ह वाटत आहे. मनाला खूप छान प्रसन्न देणारा हा क्षण आहे. घरात पूजा झाली की बघा खूप छान वातावरण आपल्या घरात क्रिएट होतं. त्यानंतर इथे बघा ही वरद लक्ष्मीची पूजा आहे, तुम्ही बघू शकता कशी मांडणी केली मी. तर प्रत्येक वर्षी एकदाच वरद लक्ष्मीचं व्रत येतं नारळी पौर्णिमेच्या अगोदर. ह्यावेळी योगायोग नारळी पौर्णिमा आणि वरद लक्ष्मीचं व्रत एकाच दिवशी आलेलं, खूप छान योग होता. तर मी इथे व्रत केलेलं आहे, उपवास केलेला आहे. त्यानंतर पूजा वगैरे मांडून झाल्यावरती मी वरद लक्ष्मीचं आरती वगैरे इथे करून घेत आहे. मस्त सर्व आपण मनोभावे आणि श्रद्धा ठेवून करायचं. चांगल्या धार्मिक गोष्टी केल्या तर आपल्यालाच पॉझिटिव्ह वाटतं, कारण की आपल्याला माहिती असतं आपण चांगलंच करतो.
इथे धूप दीप आरती झालेली आहे बघा, मी देवांना देते आणि तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहे तर तुम्हाला देखील मी इथे आरती देत आहे, बघू शकता. तुम्हा सर्वांचं पण सगळं चांगलं कल्याण हो, तुमच्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण हो, अशीच वरद लक्ष्मी मातेकडे मी मागणी करते तुमच्या सर्वांसाठी. सर्वांचं सगळं चांगलं हो. त्यानंतर इथे बघा ह्या काकू आल्या होत्या जोगतीन दारावर, माझी आरती वगैरे झाली आणि बेल वाजत होती. तर मी खाली गेले तर काकू होत्या, त्या 15 दिवसातून वगैरे येत असतात. तर इथे मी त्यांना चहा नाश्ता दिलेला आहे. आपण म्हणतो ना, दारात कुणी आलं की त्यांना खाली हात जाऊ दिलं नाही पाहिजे, तहानल्याची तहान भागवली पाहिजे, भुकेल्याची भूक भागवली पाहिजे. तर इथे बघा ह्या आजीला मी चहा नाश्ता दिला आहे, खूप छान आहे, मस्त आम्ही दोघी चहा पिलो. मला पण पुरणपोळीच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर इथे बघा त्या चालल्या आहेत, त्या बोलल्या मी जाते दुसरे घर पण घेते, तू तुझ्या स्वयंपाकाची तयारी कर. तर इथे चालल्या आहे त्या काकू, खूप छान वाटलं त्या आल्या तर. इथं पुरण वगैरे रेडी आहे, आमटीचे रेडी झाली आमटी, भजीचं पण रेडी आहे, पीठ भिजवलं, पुरण भजी पण फ्राय झालेली आहे आणि इथे पोळ्या देखील झाल्या आहेत. कारण की हे सर्व प्रोसिजर करायला 2-2.5 तास लागून गेले. तर 4 वाजत आले होते आणि मला संध्याकाळी सत्यनारायणाची पूजेची तयारी करायची होती. मी सत्यनारायण प्रदोष काळी मांडते आणि दर पौर्णिमेला मांडते. मस्त अशा छान लुसलुशीत पोळ्या झाल्या होत्या. इथे बघा सत्यनारायण पूजेचे मी पाट वगैरे चौरंग मांडून पूजा मांडून घेतली. संध्याकाळची वेळ होती ही, सांज वाजतेची. सगळीकडे दिवे वगैरे लावून घेतले. सत्यनारायणाची पूजा देखील मांडून मस्त मी इथे त्यांना नैवेद्य वगैरे सर्व देवांना दाखवून घेतलं आहे. नैवेद्यामध्ये आहे पुरणपोळी, आमटी, भात, भजी, कुरडई पापड आणि मेथीची भाजी. इथे नैवेद्य दाखवून झालेला आहे माझ्या देवांना. किती छान प्रसन्न वाटतं बघा. संध्याकाळचा टायमिंग आहे, खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाटत होती घरात आणि मनाला तर खूप छान प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर मी इथे कहाणी वाचून घेतली. सत्यनारायणाचे कथेचे 5 अध्याय आहे, ते अध्याय इथे वाचून घेत आहे मी.
आणि मी कन्यापूजन देखील ठेवलं होतं इथे आणि सुवासीन पण जीव घालणार होते, कारण की वरद लक्ष्मीचं व्रत होतं, तर त्याचं उद्यापन लगेच करायचं असतं आपल्याला त्या दिवशीच. तर इथे मी एक कन्या बोलवली होती, प्रांजल आणि तिची मम्मी प्रियंका, दोघीजणी आल्या होत्या माझ्याकडे सुवासनीसाठी आणि कन्यापूजेसाठी. प्रांजल नाव आहे हिचं. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. काही चुकलं असेल तर माफ करत जा. बाकी आपल्या पाठीशी उभा राहण्यासाठी आहे स्वामी महाराज. मस्त तिचे पाय वगैरे धुवून कन्यापूजन केलं. त्यानंतर यांचं देखील मी तसंच करून घेतलं. दोघींना ताट वगैरे इथे बघा मी वाढून दिलं आहे. मस्त मला छान वाटलं. त्यानंतर हळदी कुंकवाला बायका येतच होत्या, कारण की मी हळदी कुंकू देखील ठेवलं होतं आज. श्रावणातला शुक्रवार होता आणि